हे फ्रेंड्स, मैत्रिणींच्या गप्पांमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी श्वेता आज तुमच्यासाठी कुप्याचं कालवण घेऊन आलेली आहे. आज आईंनी कुपा मच्छी आणलेली, म्हटलं चला तर तुमच्याशी शेअर करूया ते मी कसं बनवते. तर चला तर किचनमध्ये लगेच जाऊया. यासाठी मी एक मोठा टॅमॅटो घेतलेला आहे, त्यानंतर 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, त्यानंतर 4 ते 5 कांदे घेतलेले आहे आणि त्यानंतर अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे कालवण मी 4 ते 5 लोकांसाठी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे गरम लोखंडी तवा ठेवलेला आहे. चला तर गॅस ऑन करून घेऊया. आता यामध्ये मी चिरलेला कांदा घालून घेते. 4 ते 5 कांदे आहे. तर आपल्याला कांदा पूर्ण गोल्डन कलरचा करून घ्यायचा आहे. आणि मोस्ट ऑफ the मी लोखंडी तव्यावरच मसाले भाजून घेते, त्याने मसाल्यांचा सुगंध पण छान येतो आणि चवेमध्ये सुद्धा बदल होतो. आता थोडंसं तेल घालून घेऊया, जेणेकरून कांदा खाली लागणार नाही आणि तो चांगला क्रिस्पी आणि ब्राऊन होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही छान ब्राऊन कांदा करून झाल्यानंतर त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊया आणि लसणाच्या पाकळ्यांनाही थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे दोन्ही इंग्रेडियंट्स चांगले भाजून घ्यायचे आहे. यामध्ये मी थोडंसं आलं देखील टाकणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही जर आलं खात नसाल तर तुम्ही आलं नाही टाकलं तरी चालेल. तर तुम्ही पाहू शकता कांदा छान झालेला आहे आणि तो थोडासा जास्त ब्राऊन झाल्यानंतर तुम्ही त्याला काढून घ्या, परंतु याला पूर्ण काळा करू नका, नाहीतर मग पूर्ण कालवणाला कडवट चव येईल. आता मी सुकं खोबरं घालते आहे. तुम्ही या जागी ओलं नारळाचा देखील वापर करू शकता. तर छान प्रकारे तुम्हाला ओलं खोबरं देखील ब्राऊन करून घ्यायचं आहे आणि याला कंटिन्यू हलवत राहायचं, कारण की मग खोबरं खाली लागून काळं होऊ शकतं आणि खोबरं देखील काळं झाल्यानंतर त्याचा कालवणाचा कडवटसर वास येतो, म्हणून तुम्हाला थोडंसं ब्राऊन करून लगेच काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी टॅमॅटो घालून घेते. माझा टॅमॅटो मोठा असल्यामुळे मी एकच टॅमॅटो टाकला आहे, तर टॅमॅटो छोटे छोटे असले तर 2 ते 3 टाकून घ्या.
आणि याला देखील छान मऊ होईपर्यंत तुम्हाला भाजून घ्यायचं आहे. आता मी टोमॅटोला दुसऱ्या बाजूनी देखील छान भाजून घेते. चला तर टोमॅटो देखील झालेला आहे, आता तो आपण काढून घेऊया. त्याच तव्यावर मी आता मोठे 2 ते 3 चम्मच धने टाकून घेते. खडे धने आहे हे. यांना देखील व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, पण गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, नाहीतर पूर्ण धने जळून जातील. धने भाजून झाल्यानंतर त्यांचा सुगंध यायला लागला की लगेच कळतं की धने झालेले आहे. आता ते काढून घेतल्यानंतर याच तव्यावर मी जिरे टाकून घेते. जिरे देखील लो फ्लेमवरच भाजून घ्यायचे आहे आणि एक ते 1.5 मिनटं भाजून झाल्यावर लगेच ते काढून घ्यायचे आहे. त्यांना जास्त काळपट करायचं नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता त्यांचा देखील सुगंध आला की लगेच जिरे देखील काढून घ्यायचे. आता हे सर्व इंग्रेडियंट्स आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. यामध्ये वाटण करताना मी कोथिंबीर देखील टाकून घेणार आहे आणि थंड झाल्यावर याला लगेच आपण ग्राइंड करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आता मसाला मी छान बारीक करून घेतलेला आहे. चला तर आता कालवणाची तयारी करूया. एक कढई घेऊया. त्या कढईमध्ये मी 3 ते 4 टेबलस्पून तेल घेत आहे. आता मच्छीचं कालवण म्हटलं की थोडं तेल जास्त घेतलं की कालवणाला चव देखील सुंदर येते आणि तरी देखील छान येते. आता यामध्ये मी कढीपत्ता घालून घेते. कढीपत्ता थोडा तडतडला की मी त्यामध्ये हिंग घालून घेते. आता तुम्ही पाहू शकता हे छान झालेलं आहे आणि यामध्ये मी जे वाटण केलेलं होतं ते वाटण टाकून घेते.
वाटण करून घेताना त्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, हे थोडं घट्टसरच वाटण करून घ्यायचं, कारण की आपल्याला ते तेलात परतावं लागतं आणि जर पाण्याचा अंश राहिला की ते सर्व तेलामध्ये तडतडून आपल्या अंगावर उडतं आणि किचनभर ते इकडे तिकडे पसरतं. त्यामुळे तुम्हाला पाण्याचा अंश थोडा कमी ठेवायचा आहे आणि ते छान तेलात परतून घ्यायचं आहे. आता हे तेलात परतवत असताना यामध्ये तुम्ही थोडे सुके मसाले घालून घेऊया. तर यामध्ये मी मालवणी मसाल्याचा वापर करत आहे. 1 ते 1.5 चम्मच मी मालवणी मसाला टाकते. त्यानंतर मी यामध्ये कश्मीरी मिरची पावडर टाकून घेते, थोडीशी हळद टाकून घेते आणि त्यानंतर शेवटी मी याच्यामध्ये थोडंसं परतून मीठ देखील घालून घेते. आणि हे एकसारखं तुम्हाला परतत राहावं लागेल, नाहीतर मग खाली लागण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला हे 1 ते 2 मिनिटं व्यवस्थित मिक्स करत परतवायचं आहे. याने काय होतं की रस्स्याला तरी चांगली येते. तर तुम्ही पाहू शकता मसाला आता होत होत आलेला आहे. आता यामध्ये मी पाणी घालून घेते. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी तुम्ही घालून घ्या. मसाला आणि पाण्याला चांगलं मिक्स झाल्यावर याला छान एक मोठी उकळी येऊन द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त कालवणाला उकळी आलेली आहे. आता मी काय केलेलं होतं, सकाळी मच्छी आणलेली कुपा मच्छी, तर त्यामुळे मी तिला वाफवून घेतलेली. तिला मीठ, हळद आणि थोडंसं तेलामध्ये पाणी टाकून थोडी वाफवलेली. तर तुम्ही डायरेक्टली मच्छी आणून तिला साफ करून देखील कालवणात टाकू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तर मच्छी खराब होऊ नये म्हणून मी त्याला थोडंसं मीठ, हळद आणि थोडं तेल टाकून थोडी वाफवलेली आणि ती आता मी कालवणात टाकून वरतून गरम मसाला टाकत आहे.
आणि या कालवणाला चांगलं 10 मिनटं आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे. आणि एक उकळी आल्यावर याला कमी फ्लेम करून चांगलं 10 मिनटं कमी फ्लेमवर होऊन द्यायचं. आणि हा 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 तुम्ही पाहू शकता कालवण रेडी आहे. आणि असा हा कुप्याचा रस्सा खायला देखील टेस्टी असतो आणि चिकनलासुद्धा हे मात देतं. तर तुम्ही पाहू शकता इथे मी सॅलेड, कुपा रस्सा, ज्वारीची भाकरी, भात आणि वरतून लिंबू. तर तुम्ही हे नक्की घरी ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि अशाच माझ्या चॅनेलला तुम्ही फॉलो करा, मी अशाच छान छान रेसिपी तुमच्यासाठी आणत जाईल. तर तुम्ही तुमची काळजी घ्या आणि नेहमी आनंदी राहा.